सलग पाचव्या वर्षीही नांदगाव गावामध्ये पाणीटंचाई कायम. सोगाव विभागातील नामांकित असलेल्या नांदगाव गावात पाणीटंचाईच्या झला या फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस सुरू झाल्या आहेत. ठप्प असलेली जलजीवन योजनेमुळे महिलांची पाण्यासाठी होणारी परवड ही भयान असून पाण्यासाठी अक्षरशः त्यांना वणवण करावी लागताना दिसत आहे. केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी असलेल्या हर घर जल या योजनेअंतर्गत जलजीवन मिशन हे संपूर्ण महाराष्ट्रात राबवले जात आहे. डोक्यावरचे ओझे कमरेवर आल्याने महिला वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र या योजनेवर काही ठिकाणी विरजण आल्याने महिलांमध्ये तीव्र असंतोष पाहायला मिळत आहे. या योजनेचा बोजवारा उडाल्याने स्थानिकांना याचा तोटा सहन करावा लागत आहे. गेल्या वर्षी सुरू केलेल्या या योजनेला नडगाव नांदगाव ग्रामपंचायतीला एक कोटीहून अधिकचा निधी मंजूर करण्यात आला होता. यात विहिरीचे काम व गावात पाण्याचे पाईपलाईन सर्वत्र बसवण्यात आली होती. पण पाण्याची टाकी ही वनविभागाच्या जागेत अस बसत असल्याने त्या जागेचा प्रस्ताव हा प्रलंबित राहिल्याने संबंधित काम आज मितीला ठप्प झाल्याचे चित्र उघड झाल्याने याचे थेट परिणाम स्थानिकांना भोगावे लागत आहे. तसेच वन विभागाने केलेली दिरंगाई जनतेच्या जीवावर बेतण्याजोगी असल्याने याचीही चौकशी व्हावी असे सूर उमटताना आता दिसत आहे. त्यामुळे सातत्याने भेडसावत असणारी पाणीटंचाईमुळे महिला वर्ग नाराज असल्याचे दिसून येत आहे. योजना असूनही त्याचा फायदा न झाल्याने ही योजना कधी सुरळीत चालू होईल याकडे अनेकांचे लक्ष लागून आहेत. संबंधित प्रशासनाकडे या योजनेचा तपशील आम्ही मागितला असता त्यांनी असे भाष्य केले की टाकीच्या या बांधकामाला अजून दीड महिना लागेल, तदनंतर पाणीपुरवठा सुरळीत चालू होईल असेही ते यावेळी म्हणाले.